कोथळीत प्रवेशद्वारासमोरच खड्डे, खड्ड्यात मुरूम टाकून मुजवण्याची मागणी. कोथळीत प्रवेशद्वार कमानीसमोर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून पावसाच्या पाण्याने या खड्ड्यांना तलावाचं स्वरूप आलं आहे. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ येथील खड्डे मुजवावे अशी मागणी वाहनधारकांसह ग्रामस्थांमधून पुढे येत आहे.
कोथळी येथे प्रवेश करताना सुरुवातीला कमानीसमोर मोठ्या प्रमाणात अनेक दिवसापासून खड्डे पडलेत. सध्या झालेल्या पावसामुळे या ठिकाणी पाणी साचून या खड्ड्यांना तलावाचे स्वरूप आल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे पादचाऱ्यांच्या अंगावर पाणी उडत असल्याने अनेक वेळा वादाचे प्रसंग घडत आहेत. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी असलेल्या खड्ड्यात मुरूम टाकून खड्डे मुजवावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.